कुक्कुटपालक बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सल्ला की जर आपल्याला पावसाळ्यात गावरान कोंबड्यांना आजारापासून 100% दूर ठेवायचं असेल तर आता आपल्याला पावसाळ्यात 100% करावा लागेल देशी दारूचा या ठिकाणी वापर. सध्या जर बघायला गेलं तर सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला की पावसाळ्यात जर आपल्याला गावरान कुक्कुटपालनामध्ये कोंबड्यांना आजारापासून दूर ठेवायचं असेल तर आपल्याला पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनात 100% करावा लागणार आहे देशी दारूचा वापर. पण देशी दारूमध्ये असं कोणतं गुणतत्व गुणधर्म आहे की ज्याचा वापर केल्याने पावसाळ्यात आपल्या गावरान कोंबड्या आजारापासून 100% दूर राहू शकतील? आणि खऱ्या अर्थानं जर आपल्याला गावरान कुक्कुटपालनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणायचा असेल आणि जर आपल्याला पावसाळ्यात गावरान कोंबड्यांना आजारापासून 100% दूर ठेवायचं असेल तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सांगतो, जर मर्यादेमध्ये आपण देशी दारूचा वापर पावसाळ्यात केला तर पावसाळ्यात आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी ही 100% आजारापासून होऊ शकते या ठिकाणी मुक्त. मग अशा परिस्थितीमध्ये देशी दारूमध्ये असं कोणतं गुणतत्व आहे की ज्याचा वापर केल्याने गावरान कुक्कुटपालनात पावसाळ्यात गावरान कोंबडीवर आजार येऊ शकत नाही? आणि जर आम्हाला देशी दारूचा वापर करायचा असेल तर देशी दारूचा वापर पावसाळ्यात किती प्रमाणात व किती दिवसानंतर करायला पाहिजे? जर या प्रश्नांची आपल्या सर्वांना अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून ठिकाणी शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat ही जी सोशल मीडियाची साधने आहेत याचा वापर करून जरूर या ठिकाणी व्हिडिओला करा एकदा या ठिकाणी शेअर. आणि महत्त्वाची विनंती आपल्या सर्वांना या ठिकाणी हात जोडून करतो हे कुक्कुटपालक बांधवांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना बघा मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत खरं सांगतो आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घेण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला एकदा टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत.
तर कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा जो लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा जो लाख मोलाचा सल्ला आहे की जर पावसाळ्यात आपल्याला गावरान कोंबड्यांना आजारापासून 100% दूर ठेवायचं असेल तर पावसाळ्यात आपल्याला आता गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी औषध म्हणून 100% देशी दारूचा वापर हा करावाच लागणार आहे. मग पावसाळ्यात देशी दारूचा वापर गावरान कोंबड्यांसाठी किती प्रमाणात करायचा? पावसाळ्यात देशी दारूचा वापर गावरान कोंबड्यांसाठी किती दिवसानंतर करायचा? आणि खरंच पावसाळ्यात जर देशी दारूचा वापर केला तर आपल्या गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार हे 100% कमी होऊ शकतात का? जर याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर सर्वांना एकच विनंती करतो की व्हिडिओसह शेवटपर्यंत जोडले राहा. आपल्या मनातील सर्व प्रश्नांची एक एक करून उत्तरे दिली जातील. तर चला मित्रांनो, आता या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. मी या सर्व प्रश्नांची सविस्तर व अचूक उत्तरे देईल. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता या ठिकाणी घेऊन आलो की आम्ही या ठिकाणी विचार केला की आजवर गावरान कुक्कुटपालनात आपल्याला सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं, म्हणून आम्ही या ठिकाणी एक नवीन संकल्पना आणली आहे आपल्या सर्वांसाठी की Risingstar parbhani प्रस्तुत करत आहे आपल्या सर्वांसाठी ऑनलाईन ट्रेनिंग. होय कुक्कुटपालक बांधवांनो, Risingstar parbhani आपल्या सर्वांसाठी घेऊन आली आहे ऑनलाईन ट्रेनिंग. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जाईल आणि हे जे मार्गदर्शन असणारे मित्रांनो माफक शुल्कावरती, ज्याच्यामुळे तुमचा होईल खूप खूप फायदा. मग ही ऑनलाईन ट्रेनिंग कशी असते तर लक्षात घ्या, दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेतो, ज्याच्यामध्ये सुरुवातीला एक लेक्चर असते, त्यानंतर वेदर बुलेटिन असते व सरते शेवटी प्रश्न उत्तरं असतात. अशा पद्धतीनं तुमच्या सर्व अडचणीचं सोल्युशन दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता मी करत असतो. इतर दिवशी जी काही अडचण तुमच्यासमोर निर्माण होईल त्याचं सोल्युशन दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आपले लखन सर करतात. त्यांचा नंबर आहे 8421826262. त्याचबरोबर मित्रांनो, आता आम्ही काही उद्दिष्ट आहेत ही समोर ठेवलेली आहेत. तर आमची 5 मुख्य उद्दिष्ट आहेत. पहिलं उद्दिष्ट काय आमचं, की आपली गावरान कोंबडी, आपले गावरान पिल्लं यांच्यावरती जो सर्वात जास्त खर्च होत असतो तो खाद्याचा. तर यांचा खाद्य खर्च 80% कमी करणं ही आमची जबाबदारी असेल व आमच्याकडे ज्या संकल्पना आहेत त्यांचा वापर करून याचा खाद्य खर्च जो आहे तो 80% कमी करून दिला जाईल. त्यानंतर दुसरं जे आमचं उद्दिष्ट आहे की आपली गावरान कोंबडी, गावरान पिल्ले आजारी पडायलाच नको, म्हणून त्यांचं लसीकरण वेळेवरती व्हायला पाहिजे. त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. आणि समजा लसीकरण करून सुद्धा आपली गावरान कोंबडी अथवा पिल्ले आजारी पडले तर त्यांचा आजार तात्काळ ओळखून कोणता उपाय व इलाज करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं जाईल.
ज्याच्यामुळे काय होईल की आपल्या फार्मचा मृत्यूदर हा अत्यंत कमी राहील. त्यानंतर जर आपण तिसऱ्या उद्दिष्टाचा विचार केला तर या ठिकाणी आपली गावरान कोंबडी, आपले गावरान कोंबडे, आपले गावरान पिल्ले यांचं कडाक्याच्या थंडीपासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, त्याचबरोबर कडक उन्हापासून आणि त्याचबरोबर वादळी वाऱ्यासह गारपिटीपासून संरक्षण व्हावं यासाठी काय पाहिजे? आदर्श आणि मजबूत शेड. तर आदर्श आणि मजबूत शेड कशा पद्धतीनं निर्माण करायचा, आदर्श आणि मजबूत शेड निर्माण करत असताना किती जागा लागणार, किती भांडवल लागणार, कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी मेहनतीत कशा पद्धतीनं आदर्श व मजबूत शेड तयार करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन. आणि या आदर्श शेडमुळे काय होणार की जंगली पशुपक्ष्यांपासून सुद्धा आपल्या कोंबड्यांचं संरक्षण होऊन जाईल. त्यानंतर जर आपण विचार केला तर चौथा असणारा महत्त्वाचा उद्दिष्टाचा विचार की हॅचरी मशीन, म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं की ज्यामुळे पिल्लू मोठं होईपर्यंत काहीही अडचण तुम्हाला भासणार नाही याबद्दल सखोल मार्गदर्शन. आणि शेवटचं उद्दिष्ट की आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. म्हणजे आपल्याला feed management, vaccine management, marketing management सोबतच शेड मॅनेजमेंट आणि हॅचरी मॅनेजमेंट ह्या सर्व गोष्टी समजावून सांगितल्या जातील, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन जे आपणास मिळाल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल या ठिकाणी परिपूर्ण. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांनाही वाटत असेल की Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही सुद्धा सामील व्हावं, तर सामील होण्यासाठी संपर्क साधा. लखन सरांशी नंबर आहे 8421826262. जसा आपण लखन सरांना कॉल केला ते फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की तुम्हाला त्या ठिकाणी माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे 8265028460, 8265088460, बस हा क्रमांक पाठवला जाईल. यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं रजिस्ट्रेशन होईल व अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. जर खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा 8421826262 या लखन सरांच्या क्रमांकावरती. तर बघा मित्रांनो, आता आपण जे थंबनेलमध्ये पाहितलं, टायटलमध्ये वाचलं ते सर्व सत्य यथार्थ मित्रांनो, की आपण देशी दारूचा जर वापर पावसाळ्यात योग्य प्रमाणात केला तर तुम्हाला सांगतो, पावसाळ्यात देशी दारूचा वापर केल्याने गावरान व निमगावरान कुक्कुटपालनामध्ये आपल्या गावरान कोंबड्यावर येणारे आजार प्रामुख्यानं कमी होतात व आपल्याला अतिरिक्त फायदा होतो. मग देशी दारूचा वापर गावरान कुक्कुटपालनात पावसाळ्यात का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा व देशी दारूचा वापर केल्याने पावसाळ्यामध्ये किती प्रमाणात होऊ शकतो आपणास फायदा समजून घेऊया. तर बघा मित्र, देशी दारू म्हणजे याच्यामध्ये काय असते मित्रांनो, अल्कोहोल. जर देशी दारूचा योग्य प्रमाणात वापर केला तर तुम्हाला सांगतो याचा वापर आपल्या कुक्कुटपालनासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशी दारूमध्ये अल्कोहोल असते. जर आपण या ठिकाणी विचार केला तर बाहेरच्या वातावरणामध्ये आपल्याला लक्षात येईल की बाहेरचं जे वातावरण असते ते पावसाळ्यामध्ये थंड असते. अशा परिस्थितीमध्ये आपली जी कोंबडी असते तिच्या शरीरातील तापमानसुद्धा कमी होते, कारण शीत रक्तपेशी असणारा हा पक्षी असतो. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या कोंबडीच्या शरीरामध्ये जे तापमान कमी होते त्याच्यामुळं आपल्या कोंबडीची रोगप्रतिकारक क्षमता कमी होते आणि त्याच्यामुळं आपल्या कोंबडीवर व्हायरल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. हे इन्फेक्शन आपल्या गावरान कोंबडीला कमकुवत करते व त्यानंतर आजारी पाडून तिचा अंत होण्याचं हे कारण बनते. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला पावसाळ्यात गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार रोखायचे असतील तर आपल्याला गावरान कोंबड्यांचं पावसाळ्यामध्ये रोगप्रतिकारक क्षमता वाढवणं गरजेचं आहे. आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढवणारे एक जबरदस्त औषध म्हणजे मित्रांनो देशी दारू. देशी दारूचा वापर जर आपण पावसाळ्यात केला तर तुम्हाला सांगतो गावरान कोंबडीच्या शरीरातील असणारी उष्णताही वाढत असते. याच्यामुळे बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन जे आहे त्यांचा दाह होतो आणि मोठ्या प्रमाणात आपली गावरान कोंबडी आजारी पडताना दिसत नाही, कारण आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता तिची वाढत असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की गावरान कुक्कुटपालनामध्ये जर आपण सातत्यानं पावसाळ्यामध्ये देशी दारूचा वापर करत असू तर देशी दारूमध्ये असणारी ही गरमी, ही उष्णता जी असते त्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरातील हीट वाढते. त्यामुळे गावरान कोंबडी कोंबड्यासोबत क्रॉस व्हायला सुरू होते व याच्यामुळे आपण बघू शकतात की देशी दारूचा योग्य प्रमाणात जर आपण पावसाळ्यात वापर केला तर आपल्या गावरान कोंबडीच्या अंडे उत्पादनात कमीत कमी 30 ते 40% वाढसुद्धा दिसून येते. त्याचबरोबर देशी दारूचा वापर केल्यानं असं मानले व म्हटले जाते की गावरान कोंबडीची भूक वाढत असते व ही भूक वाढल्यामुळे त्यांना जास्त भूक लागते व त्यांनी खाल्लेलं पचन होण्यासाठी मदत होते. याच्यामुळे सुद्धा आपल्या गावरान कोंबडीचं वजन हे देशी दारूचा वापर पावसाळ्यात केल्यानं 100% वाढून जाते. म्हणजे आपण जर बघायला गेलं तर देशी दारूचा वापर केल्याने एकीकडे आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढते, दुसरीकडे गावरान कोंबडीचं वजन वाढते, तर तिसरीकडे आपली जी गावरान कोंबडी आहे तर तिची आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते. त्यामुळे ती सहजासहजी आजारी पडत नाही. यामुळे जास्तीत जास्त निव्वळ नफा प्राप्त करण्याचं आपलं स्वप्न या ठिकाणी होऊ शकते परिपूर्ण. मग देशी दारूचा काय अपायसुद्धा होऊ शकतो का, काही नुकसान होऊ शकते का? हो दोस्तांनो, देशी दारूचं नुकसानसुद्धा होऊ शकते. कशा पद्धतीनं तर लक्षात घ्या, देशी दारूचं नुकसान या पद्धतीनं होऊ शकते की देशी दारूचं प्रमाण जर क्षमतेपेक्षा जास्त झालं तर अशा पद्धतीनं आपल्या गावरान कोंबडीचं संतुलन बिघडू शकते व गावरान कोंबडी बेशुद्ध होऊन एक्सपायर होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये याचा वापर औषधाप्रमाणे केला तर फायदा होऊ शकतो. मग आपल्याला गावरान कुक्कुटपालनामध्ये देशी दारूचा वापर पावसाळ्यात कधी व किती प्रमाणात करायला पाहिजे, तर लक्षात घ्या, देशी दारूचा वापर आपल्याला 8 दिवसातून 2 दिवस करायचा आहे. देशी दारूचा वापर जो करायचा आहे तर 1 ते 2.5 महिन्याच्या पिल्लांसाठी 1 लिटरमध्ये आपल्याला 1.5 ते 2 ml. त्यानंतर आपण जर विचार केला 2.5 ते 4 महिन्याच्या पिल्लांसाठी 1 लिटरमध्ये 3 ते 4 ml आणि जे आपले कोंबड्या किंवा पिल्लं हे 4 महिन्याच्या वरचे येतात त्यांच्यासाठी 1 लिटरमध्ये 5 ते 6 ml. या पद्धतीनं जर आपण देशी दारूचा वापर गावरान कुक्कुटपालनात केला तर मी गॅरंटीनं सांगतो की या पावसाळ्यात आपल्या गावरान कोंबड्या आजारी पडणार नाहीत, पडल्या तर त्यांच्यावरती जास्त काही अडचण निर्माण होणार नाहीत आणि मृत्यूदर आपल्या फार्मचा कमी राहील, आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढेल, गावरान कोंबड्यांचं वजन वाढेल, ज्यामुळे पर्यायानं आपल्याला जास्तीत जास्त निव्वळ नफा पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनातून यावर्षी प्राप्त होऊ शकतो जर आपण पावसाळ्यात देशी दारूचा वापर केला तर. तर ही होती मित्रांनो देशी दारूबद्दल माहिती की ज्या आपण देशी दारूचा वापर केला तर गावरान कुक्कुटपालनात या पद्धतीने होऊ शकतो फायदा. मग अशा पद्धतीची जी माहिती आहे मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. हीच माहिती प्राप्त करून माझ्यासोबत जॉईन झालेला जो कुक्कुटपालक बांधव आहे आज लाखोंचा निव्वळ नफा कमवत आहे. जर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपल्यासुद्धा अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हे अचूक मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना 8421826262 या नंबरवरती. इथं कॉल केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर मग लखन सर आपल्याला माझा फोनपे गुगल पे नंबर 8262 088460 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल या ठिकाणी खुला. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सर नंबर 8421826262. तर मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यात 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुप जो की मार्केटिंगचा आहे त्यात मोफत सामील करून घेतल्या जाईल. हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असली पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील सोल्युशन. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad आपला आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप आभार व्यक्त.